बघा, एका कुरणात वीस गायींना नव्वद दिवस पुरेल इतके गवत आहे. जर पंचेचाळीस गायी कुरणात चरण्यासाठी गेल्या तर त्यांना कुरणातील गवत किती दिवस? प्रश्न आहे व्यस्त चलनावर आधारित. ओके मित्रांनो, चलन आणि चलनाचे प्रकार दोन, एक सम आणि एक व्यस्त चलन. चलनामध्ये सम आणि व्यस्त चलनावर जे काही प्रश्न विचारतात त्या चलनामध्ये येणाऱ्या सम आणि व्यस्त प्रमाणाचे काही गुणधर्म अशी, व्यस्त प्रमाणाचे खास करून गुणधर्म अशी, राशी असतात दोन, एक राशी कमी झाली की दुसरी वाढते, एक वाढली की दुसरी कमी होते. इथं गायी जर जास्त असतील तर कुरणातील गवत कमी दिवस पुरणार, म्हणजे एक राशी वाढते तेव्हा तेव्हा दुसरी राशी कमी होते. गायी जर कमी असतील तर अर्थात कुरणातील गवत गायींना जास्त दिवस पुरणार. ओके, म्हणजे एक राशी कमी तेव्हा दुसरी राशी वाढते. ही व्यस्त चलनाची काही गुणधर्म आहेत, लक्षात घ्या. प्रश्न आहे व्यस्त चलनावर आधारित. चलनामध्ये मित्रांनो राशी असतात दोन. व्यस्त चलन या घटकावर हा प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र लक्षात घ्या. एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. हे काय हो सर? ह्या त्या दोन राशी आहेत. ही एक राशी, ही दुसरी राशी. बर, ही प्रश्नामध्ये कसं ओळखायचं सर बघायचं. जसं की हे वीस म्हणजे एक्स वन, हे नव्वद म्हणजे वाय वन. पहिल्या राशीतील एक्स वन वाय वन मांडून पूर्ण झाले, लक्षात आलं तुमच्या. आता राशी दुसरी कोणती? प्रश्न विचारला, पंचेचाळीस गायींना कुरणात चरण्यासाठी गेल्या, पंचेचाळीस गायी कुरणात चरण्यासाठी गेल्या तर त्यांना कुरणातील गवत किती दिवस पुरेल? म्हणजे दुसऱ्या राशीतील इथं एक्स, दुसऱ्या राशीतील म्हणून इथं एक्स टू, तर त्यांना गवत किती दिवस पुरेल प्रश्न आहे. म्हणजे हे गवत म्हणजे दुसऱ्या राशीतील वाय अर्थात वाय टू आपल्याला काढायचा. हे सूत्र पक्क लक्षात ठेवा. लिहा, वीस गुणिला नव्वद बराबर पंचेचाळीस आणि इथं प्रश्न. ओके, किंवा हा दुसऱ्या राशीतील वाय टू. ओके, आता मित्रांनो वीस गुणिला नव्वद कडे येताना हे पंचेचाळीस भागीला, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणिला असेल भागीला मांडावी लागते सर. हा भाग गेला दोन, आता वीस गुणिला दोन बराबर वाय टू.
हा गुणाकार चाळीस हे उत्तर आलं दिवसामध्ये वाय टू समोर. ओके, अर्थात जर पंचेचाळीस गायी कुरणात चरण्यासाठी गेल्या तर त्यांना कुरणातील गवत पंचेचाळीस सॉरी चाळीस दिवस पुरेल हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.